अजितदादांवरती केंद्रातील भारतीय जनता पक्षांचं कंपल्शन होतं की आम्हाला आजपर्यंत भारतीय जनता पक्षाला बारामती लोकसभा मतदारसंघ कदर कधी आमच्या हातामध्ये येऊ शकला नाही, तुमच्या माध्यमातून आम्ही तो मिळवू शकतो, तुम्ही त्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. दादांवरती केंद्र सरकार, भारतीय जनता पक्ष यांचा जो काही दबाव होता त्या दबावाला पड-, बळी पडून दादांनी त्या ठिकाणी बारामतीमध्ये सुप्रियाताईंच्या विरोधामध्ये निवडणूक उभं, उभं करणार अशा प्रकारची घोषणा केली. अर्थात ती घोषणा करीत असताना कोणाला उभं करणार हे गुलदस्त्यात ठेवलं होतं. पुढं मात्र जर का सुप्रियाताईंना आपल्याला त्या ठिकाणी पराभव करायचा असेल, पवार साहेबांच्या बाबतीमध्ये शह द्यायचा असेल तर त्या ठिकाणी पवारांच्याच घरातील कोणीतरी उमेदवार आपण उभा केला पाहिजे याची माहिती किंवा जाण दादांना असल्यामुळे त्यांनी आपल्या घरातीलच सुनेत्रा वहिनींना त्या ठिकाणी उभं केलं. ठीक आहे, लोकशाहीमध्ये निवडणुका होतात, सर्वांना निवडणुकीला उभं राहण्याचं, आपली मतं मागण्याचं स्वातंत्र्य आहे, परंतु दादांनी मात्र या निवडणुकीमध्ये केवळ आणि केवळ फक्त आदरणीय पवार साहेब यांच्यावरतीच आरोप करण्याचं सुरू केलं. अर्थात ते आरोप करीत असताना कुठे तत्वाला धरून काही धोरणांवरती त्यांनी आरोप केले असते तरी ते आम्ही समजू शकलो असतो, बारामतीकर समजू शकले असते, परंतु साहेबांनी अतिशय दा-, साहेबांच्यावर अतिशय नको त्या पातळीवरती जाऊन दादांनी आरोप केले आणि या सगळ्या घटनांना किंवा मला घेत, मला घ्यावा लागलेल्या निर्णयाला केवळ आणि केवळ पवारसाहेबच जबाबदार आहेत अशा प्रकारची भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला.